आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
Maharashtra राज्याचे मत्स्यव्यवसाय व बंदरे विकास कॅबिनेट मंत्री, कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितेश नारायणराव राणे यांची सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती जाहीर झाली आहे. भाजपासह महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. राज्यात महायुतीचे सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झाले. महायुतीच्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार देखील झाला. त्यानंतर जिल्हानिहाय पालकमंत्री कोण असणार याची उत्सुकता लागली होती. पालकमंत्री घोषणाबाबत वेगवेगळ्या तारखा देखील जाहीर करण्यात आल्या. अखेर सव्वीस जानेवारी पूर्वीच प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री जाहीर केले जातील अशी माहिती समोर आली. मात्र आज शनिवारी पालकमंत्री यादी जाहीर करण्यात आली. राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे हे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून घोषित करण्यात आले. कणकवली, देवगड, वैभववाडी या मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा नितेश राणे हे आमदार झाले आहेत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्यांनी राज्यभर दौरे केले आहेत. ठिकठिकाणी बेधडक व सडेतोड भाषण आमदार नितेश राणे यांनी देत राज्यभरात हिंदू संघटन व व जागरणाचे काम जोरदार करत आहेत. शिवाय मंत्री म्हणून काही दिवसातच आपला ठसा उमटवला आहे. नामदार नितेश राणे यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रश्नांविषयी सखोलपणे ज्ञान व तळमळ आहे. भाजपा नेते नारायण राणे यांनी पालकमंत्री म्हणून आपली कारकीर्द मोठ्या उंचीवर नेऊन ठेवली होती. कोकणातील हुसेन दलवाई, उदय सामंत, दीपक केसरकर, रवींद्र चव्हाण आदींनी पालकमंत्री म्हणून कार्यकाल यशस्वी करून दाखवला, तर अजित घोरपडे, मदन पाटील आदींनी पालकमंत्री म्हणून कामकाज पाहिले आहे. नितेश राणे यांची मंत्रिपदी निवड झाल्यानंतर पालकमंत्रीपदाची त्यांच्यावर जबाबदारी येईल असा विश्वास पदाधिकाऱ्यांना होता. नामदार नितेश राणेंची पालकमंत्रीपदी निवड झाल्यामुळे जिल्ह्याच्या विकास प्रक्रियेला अधिक वेग येईल असा सूर सर्वत्र आहे. Number one Nirdhar news, Kankavli.